अस्सल महाराष्ट्रातलं मराठमोळं टेस्ट जर तुम्हाला हवं असेल तर अगदी योग्य व्हिडिओवर तुम्ही येऊन थांबलेले आहात, कारण की आज तुमच्यासाठी मी प्युअरली कॉटनमध्ये कलेक्शन घेऊन आलेली आहे. आणि काठपदर कॉन्सेप्ट महाराष्ट्रात तर खूप चालतो, जो सिल्कमध्ये असतो, परंतु आज तुमच्यासाठी कॉटनमध्ये काठपदरचं कॉन्सेप्ट घेऊन आलेली आहे. इथे बघू शकतात तुम्हाला मस्त छान असं काठपदरवाला कॉन्सेप्ट मिळतंय. यामध्ये तुम्हाला काठ मिळत आहे आणि मस्त छान अशी बॉर्डर मिळणार आहे. दोनही साईडला छान अशी बॉर्डर मिळते आणि मध्ये जर तुम्ही बघणार तर ओव्हरऑल बॉडीमध्ये तुम्हाला अशा टाईपचे थोडे थोडे छोटे छोटे बुट्टे सुद्धा मिळून जाणार आहे. प्राइस रेंज खूप अफोर्डेबल आणि अगदी खिशाला परवडेबल अशी प्राइस रेंज तुम्हाला मिळते. इथे जर तुम्ही बघणार तर छान असे तुम्हाला मस्तपैकी बॉर्डर मिळते आणि ज्यात तुम्हाला मस्त काहीतरी भूमितिक आकृत्या असतात ना, त्या टाईपची तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक कॉन्ट्रास्टचा कलर मिळतोय बॉर्डरमध्ये. आता यात तुम्ही बघू शकतात की एक वेगळी साडी मी सुद्धा नेसलेली आहे. फॅब्रिक सेम आहे परंतु डिझाईन ऑप्शन तुम्हाला वेगळा मिळतोय. बॉर्डरमध्ये जे आहे तुम्हाला अशा पद्धतीने थ्रेड वर्क मिळून जाणार आहे आणि ह्यात आपल्याकडे खूप सारे डिझाईन ऑप्शन अवेलेबल आहे. तुम्ही विचार नाही करू शकत एवढे डिझाईन ऑप्शन आपल्याकडे एका एका फॅब्रिकमध्ये आहे. कमीत कमी 800 ते 900 डिझाईन ऑप्शन तुम्हाला एका फॅब्रिकमध्ये मिळणार आहे. म्हणून विचार करू शकतात की मॅन्युफॅक्चरर कोणाला म्हणतात, तर मॅन्युफॅक्चरर म्हणतात ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेड यांना मॅन्युफॅक्चरर का म्हटलं जातं, कारण की आपलं मिल प्रिंट युनिट स्वतःचं आहे, डिजिटल प्रिंटिंग युनिट स्वतःचं आहे, विविंग युनिट स्वतःचं आहे. त्यामुळे तुम्हाला रेट्स अगदी म्हणजे खिशाला परवडणारे असे रेट्स मिळतात आणि आपलं रेट हे ना पूर्ण मार्केटमध्ये कोणीही बीट नाही करू शकत, कारण की ज्या रेटमध्ये आपण जी क्वालिटी देतोय ना पूर्ण मार्केटमध्ये पूर्ण सुरतमध्ये ही क्वालिटी कोणीही देऊ नाही शकत. त्यामुळे तुम्ही एकदा इथे नक्की इन्क्वायरी केली पाहिजे. अशा पद्धतीने जे आहे तुम्ही विविंग बघू शकतात, प्रॉपरली तुम्हाला थ्रेड्सची फिनिशिंग सुद्धा मिळणार आहे आणि अगदी फिनिशिंग प्रोडक्ट आपण तुम्हाला देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. याचा पार्ट 1 जर तुम्ही पाहिलेला नसेल तर पार्ट 1 सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता, ज्यामध्ये मी नेसलेली साडी जी आहे त्याचे तुम्हाला रंग बघायला मिळून जाणार आहे. आणि यात सुद्धा बघू शकतात अगदी सुंदर आणि देखणे तुम्हाला रंग मिळत आहे. नेसल्यानंतर सुद्धा या साड्या खूप छान दिसतात, डमीजला सुद्धा तुम्ही वेअर करून ठेवू शकता. आणि अगदी सिंपल सोबर ऑफिस वेअरचं लुक जर हवं असेल तर असं तुम्ही म्हणू शकतात की महिलांना सुद्धा किंवा कॉलेजला जाणाऱ्या मुलींना सुद्धा सर्वांना हे कलेक्शन अगदी आवडणारं असे कलेक्शन आहे, कारण की महाराष्ट्रात कॉटनच्या साड्यांना खूप जास्त प्रेफरन्स दिला जातो, सर्वांना कॉटनच्या साड्या खूप जास्त आवडतात. तर हे कलेक्शन असं आहे की तुमच्या रिटेल काउंटरवरती किंवा तुम्ही होलसेलर असणार तरी सुद्धा तुमच्याकडे हे कलेक्शन खूप जास्त चालणार आहे, कारण की आपल्यासोबत जुळून मोठमोठे होलसेल व्यापारी, रिटेलर, ट्रेडर सर्व लोक पर्चेसिंग करत असतात, इवन होलसेलर्स सुद्धा पर्चेसिंग करत असतात. तर त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचा एक नवीन बिझनेस तुम्हाला स्टार्टअप करायचा आहे किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे आणि तुम्हाला त्या बिझनेसमध्ये ग्रोथ हवी आहे, तर त्यासाठी तुम्ही काय करू शकतात की एकदा इथे नक्की व्हिजिट करू शकतात आणि इथून पर्चेसिंग करून बघाल ना तर तुम्हाला 100% तुमच्या व्यापारमध्ये काहीतरी डिफरन्स बघायला मिळेल याची मी गॅरंटी देऊ शकते. कारण की आपल्याकडे तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये क्वालिटी तर मिळतेच आहे, सोबत तुम्हाला कपडा कलरची सुद्धा गॅरंटी मिळणार आहे. प्रत्येक गोष्ट गॅरंटीसोबत आपण तुम्हाला देतोय, तर त्यामुळे तुम्ही अगदी विश्वासाने आपल्यासोबत पर्चेसिंग करू शकता. गेल्या 20 वर्षांपासून काम सुरू आहे, तर तुम्ही विचार करू शकता अगदी प्रामाणिकपणे आपलं काम सुरू आहे. अजूनपर्यंत तुम्ही इथे व्हिजिट केलेलं नसेल तर एकदा व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि अजूनपर्यंत जर तुम्ही एकदा इन्क्वायरी केलेली नसेल तर एकदा नक्की इन्क्वायरी करा, जेणेकरून तुम्हाला रेट्सबद्दल प्रॉपरली आयडिया मिळून जाईल. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचं आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. Thank you so much.